निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांचं असल्याचा ऐतिहासिक निर्णय देताच सोलापुरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचा मोठा जल्लोष साजरा केला. राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट निर्माण झाले, त्यापासून संभ्रम निर्माण होता. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयातून अजित पवारांचा फोटो देखील काढून टाकला होता. मात्र आता निवडणूक आयोगाच्या ऐतिहासिक निर्णयानंतर अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सोलापुरात मोठ्या चौकात लाडू वाटप जल्लोष साजरा केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांचाच आहे आणि चिन्ह अजितदादांचंच आहे हे निकाल देऊन अजितदादांच्या आणि आमच्या विरोधकांना हे मोठी चपराक मी या ठिकाणी मानतो.
हा फोटोचा इतिहास सांगा, कारण शरद पवार गटाच्या ऑफिसमध्ये हा फोटो होता, हा फोटो काढण्यात आला होता आणि तोच फोटो घेऊन तुम्ही आज जल्लोष साजरा करत आहात. त्या फोटो बद्दल थोडंसं सांगा.
एकत्र आम्ही असताना सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तत्कालीन अध्यक्ष भारत जाधव यांच्या पक्ष कार्यालयामध्ये या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा त्या ठिकाणी प्रतिमा फोटो होती. त्यावेळी ज्यावेळेस आम्ही वेगळं होण्याचा निर्णय अजितदादांच्या माध्यमातून आम्ही घेतला, त्या क्षणी आमच्या नेत्याची असलेली प्रतिमा फोटो त्या कार्यालयातून काढून या सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोष पवार यांच्या कार्यालयातून आम्ही त्या ठिकाणी लावला होता आणि तेच प्रतिमा आणि फोटो घेऊन आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे.
अरे आले गेले 100 गेले, आले 100 गेले 100, आले 100 गेले 100, अरे आले 100 गेले 100, अरे आले 100 गेले 100. अजित दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अरे maharashtra का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. maharashtra का नेता कैसा हो? अजीत दादा जैसा हो. अरे राष्ट्रवादी कुणाची? अरे राष्ट्रवादी कुणाची? एकच वादा, एकच वादा. अजीत.